तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि. शुभमंगल सावधान.
पंत रावजी आणि गीताबाईंनी गणूचा विवाह मोठ्या थाटात केला. पण गणूचं लक्ष संसारात काही रमेना. दिवसातला अधिक काळ भजनात, नामस्मरणात व्यतीत करावा असंच त्याला वाटे. अखेर काही काळातच ते संधी साधून गुरुशोधार्थ बाहेर पडले. जाण्यापूर्वी त्यांनी आईला पूर्ण कल्पना दिली होती, त्यामुळे घरच्यांनी शोधाशोध केली नाही. महाराजांचा गुरुशोध सुरू झाला.
सोडियेली लाज जाती अभिमान, फिरे रानुरान तुझसाठी. सोडियेली लाज जाती अभिमान, तुझसाठी आता प्राण जातो माझा, भेटी देई मज रघुनाथा, भेटी देई मज रघुनाथा. दास म्हणे दावी कोमल चरण, नाही तरी मरण देई आता, नाही तरी मरण देई आता.
मी गेले 8 महिने तुले बहुत कष्ट दिले, पण तुझ्या तोल ढळू दिलं नाही. माझ्याकडची सर्व विद्या तू आत्मसात केलीस. तुले जे मिळवायचे ते तू मिळवलेस. बाळा, इतक्या लहान वयात तू घरदार कुटुंब सोडून मायाकडे आला, याचे फळ परमात्मा तुला देईलच. पूर्वी वशिष्ठांनी रामचंद्राला जे दिले ते मी आज तुले देतो. श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र जपून रामोपासना कर. प्रापंचिक लोकांले प्रपंचात राहून परमार्थ कसा करायचा हे शिकाव. राम मंदिराची स्थापना करून रामनामाचा प्रसार कर. आजपासून तू Bramhachaitanya या नावानं ओळखला जाशील.
Brahmachaitanya, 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 Brahmachaitanya.